नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसे भाव वाढतील का, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस कोंडी कशी फुटणार? कापसाच्या भावाला सलग 2 वर्ष दबावातच राहिला, यामुळे शेतकरी अडचणीत आलेत. पण आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव कमी असल्याने उद्योगांना अडचणी वाढल्या होत्या. CCI विक्रमी कापूस खरेदी करत आहे, पण या खरेदीची केवळ 32% शेतकऱ्यांना आणि चांगल्या प्रतीच्या कापसालाच फायदा होत आहे. तर कापसाचा भाव सलग 2 ते 3 वर्ष दबावात राहिला आहे मित्रांनो. यामुळे शेतकरी अडचणीत तर आलाच, पण आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा भाव कमी असल्याने उद्योगांना अडचणी वाढल्या आहेत. CCI विक्रमी कापूस खरेदी करत आहेत, त्यामुळे शेतकरी आणि उद्योगांनाही दिलासा मिळेल अशी धोरणं आखली करणे आवश्यक आहे. देशातील कापूस उत्पादन मागील वर्षापासून कमी झाले आहेत. उत्पादन आणि वापर यात मागील 5 वर्षात फारसा फरक दिसत नाही. या वापरापेक्षा उत्पादन 10 ते 12 लाख गाठींनी अधिक राहिले, पण आयात तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात देशातील बाजारावर फरक दिसून आला आहे. कोरोना काळानंतर कापसाचे भाव विक्रमी वाढ झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात 150 सेंट प्रति पाऊंड देशात 10,000वर भाव पोहोचला होता, पण आंतरराष्ट्रीय दरात 2025पर्यंत टप्प्याटप्प्याने खाली येत आली. यंदा देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कापूस दराने गेल्या 5 वर्षातील निच्चांक टप्पा गाठला आहे. देशातील गेल्या वर्षीपासून कापसाचा भाव सातत्याने हमीभावाच्या खालीच राहिला आहे. देशात उत्पादन कमी होऊनही भाव कमीच राहिले. एकीकडे कोरोना काळानंतर कापसाचा उत्पादन खर्च वाढला आहे. बियाणे, खते, अवजारांचे भाव दरवर्षी वाढत आहे. कापूस वेचणीची खर्चही वाढला आहे, पण दरवर्षी कमी होत आहे. याचा फटका मात्र कापूस उत्पादकांना बसत आहे. CCIवर मदार. देशात मागील हंगामातील कापसाचे भाव हमीभावापेक्षा कमी राहिले. मागील हंगामात लांब धाग्याच्या कापसाला हमीभाव 7,550 रुपये होता, मात्र या दरम्यान भाव पोहोचलाच नाही. त्यामुळे CCIला कापसाची खरेदी करावी लागली. मागील हंगामात CCIने विक्रमी 100 लाख गाठींची कापूस खरेदी केली. CCIच्या खरेदीमुळे कापसाचा भाव काहीसा बरा दिसला. CCI कापूस खरेदी नसली तर कापसाचा भाव आणखी पडला असतो. CCIच्या कापूस खरेदीची निकष जटिल असल्याने अनेक शेतकरी कापूस विकू शकत नाहीत. यंदाही CCIच्या खरेदीत आधार बाजाराला मिळत आहे. तर CCI खरेदी नव्हती तेव्हा सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात कापसाचा भाव 7,000 रुपयापर्यंत कमी होता. नोव्हेंबर महिन्यात CCIची खरेदी वाढू लागल्यानंतर खुल्या बाजारातील दरही वाढले आहेत. नोव्हेंबरच्या मध्यमानंतर CCIच्या खरेदीने जोर पकडला. यंदा CCIने गेल्या वर्षीपेक्षा जास्त कापूस खरेदी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. डिसेंबर महिन्यात बाजारात आवक झालेल्या कापसापैकी निम्म्यापेक्षा अधिक कापूस CCIने खरेदी केला आहे. त्यामुळे CCIची खरेदी डिसेंबरपर्यंत शेवटपर्यंत 65 लाख गाठीपर्यंत पोहोचल्याचा अंदाज आहे. CCIने यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त कापूस खरेदी करण्याची शक्यता आहे.
याचा आधार शेतकऱ्यांना मिळू शकतो. तर भावांतर कोंडीची होटेल. कापसाचा वापरकरता मुख्य कापड उद्योग आहे. सरकीपेक्षा तेल आणि पेन निर्मिती होते. कापसाच्या भावात 33 ते 35% रुई असते आणि उरलेली सरकी असते. मागील 2 वर्षात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच राहिले आहे. भारतात भाव जास्त स्वस्त होते. CCI बाजारात खरेदी करून कापसाच्या दराला आधार देत आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. मात्र दुसरीकडे भाव वाढल्याने कापूस निर्यात अडचणीत येत आहे. तसेच CCI कापूस खरेदी केल्यानंतर टप्प्याटप्प्याने विक्री करते. बाजारभावाने CCIने बहुतांश वेळा विक्री केली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7400, कमाल दर भेटले 7700, सर्वात दर भेटले 7550. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 358 क्विंटलची, किमान दर भेटले 7737 रुपये, कमाल दर भेटले 7979 रुपये, सर्वात दर भेटले 7879 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे AK 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 29 क्विंटलची, किमान दर भेटले 7930 रुपये, कमाल दर भेटले 7930 रुपये, सर्वात दर भेटले 7930 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे, जात आहे लोकल, आवक आलेली 1214 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये, सर्वात दर भेटले 7630 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये, सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 122 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये, सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 7850 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7950 रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7325 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.